नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, वर्षा फॅशन या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये बघा मी माझ्याकडे जे असे शिलाईतले छोटे छोटे कप कापडं असतात, अगदी छोटे छोटे आहेत बघा, ब्लाऊज पीस म्हणजे ब्लाऊज वगैरे शिवून जे उरतात ना ते छोटे छोटे कापडं, त्याचबरोबर असे फॉर्मचे छोटे छोटे पीसेस असते किंवा तुमच्याकडे गोणीचे असतील, कोणतेही असतील कापड छोटे मोठे, तर तुम्ही त्यांचा इथे आजच्या आयडियासाठी वापर करू शकता. त्याचबरोबर माझ्याकडे अशा प्रकारे बघा असे पीसेस आहेत, तर याचा यूज आपण खूप चांगल्या प्रकारे करणार आहोत आणि ही जी आयडिया आहे ही तुमच्यासाठी नक्कीच युजफुल ठरेल. तर बघा अशा पद्धतीचे माझ्याकडे खूप सारे वेगवेगळे पीसेस आहेत, तर म्हटलं चला आज यांचाच यूज करून दाखवूया तुम्हाला, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पण आयडिया येईल आणि तुमच्याकडे पण असे पीसेस असतील तर तुम्ही त्याचा पण आजच्या आयडियासाठी वापर करू शकता. तर चला जास्त वेळ न घालवता लगेच आपण आपल्या आजच्या आयडियाला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज लाईक करा आणि ज्यांना क्विल्टिंग करायला अवघड वाटतंय त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ सोपा ठरणार आहे. आणि तुम्ही हे छोटी साईज मोठ्या साईजमध्ये पण बनवू शकता तुमच्या सोयीनुसार. तर चला जास्त वेळ न घालवता लगेच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा एवढे सारे कतरण आहेत माझ्याकडे आणि त्यानंतर मी इथे फॉर्म कट करून घेत आहे. तुम्ही छोटे छोटे पीस असले फॉर्मचे तरी पण चालणार आहे तुम्हाला. म्हणजे बघा मी इथे आठ बाय आठ इंच घेतलं, तुम्ही इथे सात बाय सात इंचाचा घेऊ शकता किंवा नऊ बाय नऊ इंचाचा स्क्वेअर पण घेऊ शकता. जेवढं तुम्हाला म्हणजे चेंजेस करायचे असतील तुमच्या सोयीनुसार तुम्ही यामध्ये चेंजेस पण करू शकता. त्याचबरोबर मी इथे बघा अशा पद्धतीचा हा ब्लाऊज पीसचा उरलेला कपडा घेत आहे. मला पाच बाय पाच इंचाचा चौकोनी पीस लागत होता, मग मी इथे बघत होते तर फायनली थोडासा मोठा पीस भेटला. तर बघा पाच बाय पाच इंचाचा इथे आपण हा एक ब्लाऊज पीसचा जो तुकडा आहे याचा चौकोन कट करून घेतलेला आहे. व्यवस्थित असा त्याचे धागे वगैरे कट केलेले आहे, पुन्हा माप चेक करून घेतलं आणि त्यानंतर इथे दोन ते अडीच इंच रुंदीची स्ट्रीप घ्यायची आहे. इकडनं माझं दोन इंच अंतर उरत होतं त्या पाच बाय पाच इंच चौकोनाच्या पुढे, त्यामुळं नंतर मी इथे एक प्लेन कपड्याची स्ट्रीप घेतली. तुम्ही म्हणजे प्रिंटेड कपड्याची पण स्ट्रीप घेऊ शकता. तर अशा प्रकारे आपण ही स्ट्रीप आहे ती कट करून घेतलेली आहे अडीच इंचाची आणि त्यानंतर आपल्याला हे राहिलेले पण बरेचसे पीस आहेत ते अशाच पद्धतीने कट करून घ्यायचे आहे. तर बघा अशा पद्धतीने मी फॉर्म कट करून घेतलेला आहे. अस्तरसाठी पण एक कपडा टाकून घेतलेला आहे. आता फॉर्मची लांबी आणि रुंदी आठ बाय आठ इंचाचा कट करून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर हा एक जो चौकोनी पीस घेतलेला आहे हा मी पाच बाय पाच इंचाचा घेतलेला आहे. ठीक आहे, तुम्ही हे माप कमी जास्त पण करू शकता तुम्हाला पाहिजे त्यानुसार. आणि त्यानंतर मी इथे दोन ते अडीच इंचाच्या स्ट्रीप घेतलेल्या आहेत, ते आपल्याला जोडून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. तर मैत्रिणींनो तुम्हाला मी इथे एक चौकोनाचा स्टिच करून दाखवते आणि अशाच पद्धतीने मी इथे टोटल बारा पीस आहे ते रेडी करून घेणार आहे. तुम्ही याच्यापेक्षा जास्तही घेऊ शकता आणि कमीही घेऊ शकता, जसं मी तुम्हाला अगोदर पण सांगितलं होतं. तर एका याची स्टिच करून दाखवते आणि अशाच पद्धतीने मी राहिलेले स्क्वेअर पण स्टिच करून घेणार आहे. आणि बघा एक्स्ट्राचा जो काही फॅब्रिक असेल तो आपण कट पण करून घेऊया, फॉर्मच्या मापा इतकाच ठेवूया.
तर अशाच पद्धतीने मैत्रिणींनो मी राहिलेले जे अकरा पीस होते ते पण रेडी करून घेतलेले आहे. बघा मध्यभागी एक आणि साईडला पण अशा पद्धतीची पट्टी ठेवून हे सर्व जे पीस आहेत हे चौकोन आपण तयार करून घेतलेले आहे वेगवेगळ्या रंगाचे. तुम्ही अजून याच्यापेक्षा वाढव पण घेऊ शकता किंवा कमी पण करू शकता, तुमच्या अकॉर्डिंग तुम्हाला केवढं पाहिजे त्यानुसार. आता यानंतर मी इथे एक बेडशीट घेतलेला आहे, म्हणजे एक चादरचा कपडा आहे, तुम्ही कोणताही कपडा घेऊ शकता. आणि बघा इथे मी थोडासा जोड पण देऊन घेतलेला आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने हा जुना पुराणाचा आहे तर याचाच रियूज आपण करणार आहोत आजच्या आयडियासाठी. तर बघा याची रुंदी मी साधारणतः अठ्ठावीस इंच घेतलेली आहे आणि लांबी अडतीस इंच घेतलेली आहे, म्हणजे ह्याच्या हिशोबाने तर तुम्ही पण ते चेक करूनच घ्यायचं आहे. आणि बघा अशा पद्धतीने आपल्याला हा जो पीस आहे तो यावरती ठेवून घ्यायचा आहे आणि स्टिच करून घ्यायचा आहे या पद्धतीने. म्हणजे बघा अशा पद्धतीने तुम्ही जर एक एक स्क्वेअर म्हणा एक एक चौकोन जर स्टिच केला तर तुमची क्विल्टिंग करताना ज्या खालचे जे कापड असतं ना त्याला जे चुन्या वगैरे पडतात ना त्या त्या ताईंसाठी सांगते, तुम्हाला ही पद्धत नक्कीच सोपी वाटणार आहे. ज्यांना क्विल्टिंग करताना चुन्या वगैरे पडतात किंवा खालचा कपडा गोळा होतो असं वाटतं त्या ताईंसाठी सांगते. आणि अजून एक दुसरी पद्धत पण मी दाखवणार आहे. अगोदर बघा एक एक सेपरेट चौकोन मी इथे जोडून दाखवत आहे आणि हे तीन तीन तीनची लाईन घेत आहे मी, तुम्ही चार चारची पण घेऊ शकता म्हणजे तुमच्या सोयीनुसार. तर बघा अशा पद्धतीने ही एक पद्धत तुम्हाला दाखवलेली आहे आणि अजून एक पद्धत पण दाखवत आहे. तर तुम्हाला जी सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही हे सर्व स्क्वेअर आहे ते स्टिच करून घ्यायचे आहेत. तर चला दुसरी पण पद्धत दाखवते, हे तीन जोडून झालेत. तर मैत्रिणींनो तुम्ही असं पण डायरेक्ट स्टिच करू शकता किंवा मग हे जे म्हणजे स्क्वेअर आहेत ना हे तीन तीन अशा पद्धतीने एकमेकांना जॉईन करून पण स्टिच करू शकता. आता राहिलेले मी हे तीन तीनच्या लाईन आहेत त्या अगोदर स्टिच करते आणि नंतर याला मेन फॅब्रिकला स्टिच करणार आहे. तर तुम्हाला दाखवते पण, म्हणजे दोन्ही पद्धती तुम्हाला समजून येतील. तर बघा अशा पद्धतीने जोड दिल्याच्या नंतर असं आहे आणि अजून एक पण आपण याला जोडून घेऊ, म्हणजे तीन तीनच्या स्ट्रीप आपण इथे तयार करू. तर अशा पद्धतीने आपण या राहिलेल्या तीन तीनच्या लाईन आहेत त्या स्टिच करून घेऊया. तर राहिलेल्या पण लाईन मी अशा पद्धतीने स्टिच करून घेतलेल्या आहे ह्या तीनही लाईन. आता यानंतर आपल्याला ह्या कशा जोडायच्या ते दाखवते. तर अगोदरच्या ज्या लाईन होत्या त्या आपण सेपरेट सेपरेट जोडल्या होत्या. आता यानंतर आपल्याला बघायचं आहे हे कलर वेगवेगळे येतात की नाही ते मध्ये मध्ये. आणि त्यानंतर बघा अशा पद्धतीने आपल्याला ही ठेवून घ्यायची आहे स्ट्रीप आणि ते स्टिच करायचं आहे. आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपली स्टिच होणार आहे. त्यानंतर दुसरी पण स्ट्रीप आपल्याला अशा पद्धतीने कलर बघून घ्यायचे अगोदर, सारखेच येतात काय, तसं असेल तर तुम्ही म्हणजे चेक करूनच लावून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. ठीक आहे, तर मी ही स्ट्रीप नंतरची अशा पद्धतीने जोडून घेणार आहे. नंतर यावरती पुन्हा अशी ही दाबटीप देऊन घ्यायची आणि खालच्या साईडने पण अशा पद्धतीने ही जी स्ट्रीप आहे ती स्टिच करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर चला आपण स्टिच करून घेऊ.
तर बघा अशा पद्धतीने आपण या सर्व ज्या लाईन आहेत त्या एक दोन तीन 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 चार एक दोन तीन चार लाईन मी इथे ड्रॉ करून घेतलेल्या आहे. आता एक्स्ट्राचा फॅब्रिक आहे तो आपण कट करून घेऊ. तर अशा प्रकारे मी चारही बाजूने एक्स्ट्राचा पार्ट होता तो कट करून घेतलेला आहे. आता हे तुम्हाला खाली दाखवते, मशीनवरती एवढं प्रॉपर दाखवता येत नाही. तर बघा मैत्रिणींनो, आपण अशा स्ट्रीप जोडून घेतलेल्या आहे, त्यामुळं अशी स्टिचिंग आपली यावरती आलेली आहे. आता आपल्याला पुन्हा यावरती उभी उभी स्टिच पण करून घ्यायची. मी तुम्हाला खालच्या साईडने पण दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघा अशा पद्धतीने आपण या पट्ट्या जोडलेल्या होत्या. आता आपण आडव्या आडव्या टीप आपण यावरती मारून घेऊया, म्हणजे एकदम हे पक्क राहील. ठीक आहे, अशा पद्धतीने. तर चला यावरती मी स्टिच करून घेते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी यावरती अशा उभे उभे टिपा पण देऊन घेतलेला आहे. म्हणजे आपला हा जो कपडा आहे हा एकदम वेगळा नाहीये. नंतर आपण याच्यावरती पाहिजे असेल तर क्विल्टिंग पण करून घेऊ शकतो. आता यानंतर आपल्याला काय करायचंय, कडेकडेने पायपिंग करून घ्यायची. तर त्यासाठी मी इथे अशा पद्धतीने एक स्ट्रीप आहे ती कट करून घेतलेली आहे, साधारणतः अडीच ते तीन इंच रुंदीची. आणि ही आपल्याला अशा पद्धतीने डबल फोल्ड करून पायपिंग करून घ्यायची. इकडच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने. तर समोरच्या साईडने पण आपण अशाच पद्धतीने पायपिंग करून घेऊ, समोरासमोरील बाजूचीच. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी दुसऱ्या साईडने पण ही समोरच्या बाजूला पायपिंग आहे ती करून घेतलेली आहे. आता ही जी कडेची पायपिंग आहे ती करण्यासाठी आपल्याला थोडीशी स्ट्रीप आहे ती वाढव घ्यायची आहे. आणि बघा अशा पद्धतीने आपल्याला ती आतमध्ये फोल्ड करून घ्यायची आणि यावरतीच स्टिच करून घ्यायचं. इकडच्या साईडने पण अशी ही थोडासा वाढव कपडा आहे तो मी आतमध्ये फोल्ड केलेला आहे आणि यावरती आपण स्टिच करून घेऊया.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण यावरती स्टिच केले. आता हे अशा पद्धतीने आपण हे टर्न करून घेतल्याच्या नंतर बघा म्हणजे आपली ही जी आहे इनविजिबल पायपिंग आहे ती होणार आहे. ठीक आहे, आणि यावरती आपण इथे अशी ही डबल फोल्ड करून पायपिंग करून घेऊया. ठीक आहे, अशा पद्धतीने. तर बघा अशा पद्धतीने आपण ही पायपिंग आहे ती करून घेतलेली आहे या साईडने. ठीक आहे, म्हणजे आपला कुठेही भाग असा ओपन वगैरे दिसत नाही. आता इकडच्या साईडने पण मी सेम याच पद्धतीने पायपिंग करून घेते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी दुसऱ्या साईडने पण ही पायपिंग करून घेतलेली आहे. चारही पायपिंग आपली ही तयार झालेली आहे. आणि बघा फायनली अशा पद्धतीने आपलं हे बसण्यासाठीचं बसकर म्हणा किंवा बेडशीट पण ॲज अ तुम्ही यूज करू शकता. आणि बघा आतील साईडने पण अशा पद्धतीने आहे, म्हणजे एकदम जाडमध्ये झालेलं आहे हे. आणि तुम्ही हे वॉश करून पुन्हा वापरू पण शकता, अशा पद्धतीचं आहे. बघा किती सुंदर असं दिसत आहे, असं वाटत पण नाही की आपण हे टाकाऊ कपड्यांपासून बनवलंय. बघा हे जे वेगवेगळे कपडे होते टाकाऊ, त्यापासूनच आपण हे स्क्वेअरची डिझाईन बनवलेली होती. आणि बघा किती सुंदर असं आपलं हे बसण्यासाठीचं बसकर म्हणा किंवा लहान बाळासाठी तुम्ही ॲज अ गोधडी म्हणून पण याचा वापर करू शकता. आणि फॉर्म घातल्यामुळे हे खूप असं एकदम जाड पण झालेलं आहे. आणि बघा अतिशय सुंदर असं दिसत आहे. तुम्हाला मी हे खाली पण प्रॉपर ठेवून दाखवते, म्हणजे तुम्हाला कळेल की कशा पद्धतीने आपलं हे तयार झालेलं आहे. आणि बघा थिकनेस पण किती जाडमध्ये झालेली आहे. तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने आहे. तुम्हाला यामध्ये अजून मोठी साईज पाहिजे असेल तर तुम्ही हे लांबीला पण वाढवू शकता आणि रुंदीला पण वाढवू शकता. पण मी इथे तीन तीनच्या लाईन घेतल्या होत्या चार, तुम्ही असेच अजून पण लाईन वाढवू शकता आणि इकडे पण लाईन वाढवू शकता. जेवढं तुम्हाला पाहिजे त्यानुसार छोटं मोठं तुम्ही बनवू शकता. आणि बघा हे तुम्ही ॲज अ बसण्यासाठी बसकर म्हणून पण वापरात आणू शकता. अशा पद्धतीने किती सुंदर असं दिसत आहे बघा. आणि आपण हे घरीच टाकाऊ पासून टिकाऊ बनवलेलं आहे. आवडला असेल तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि बघा खालच्या साईडने पण अशा पद्धतीने आपण हे जुन्या चादरचा म्हणा किंवा बेडशीटचा वापर केलेला आहे. तुम्ही याच्यावरती अजून दाट पण क्विल्टिंग करू शकता जर तुम्हाला वाटत असेल तर, कारण की तसंही आपलं हे पूर्ण चौकोन आहे ते एकदम असं स्टिच झालंय. हे कुठे आपलं असं मोकळा कपडा नाही, कारण की चौकोना चौकोनाला आपलं असे स्टिच झालेलं आहे. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. तर वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. आणि जाता जाता लाईक पण करा.